पैशावाल्याकडेच सगळे पक्ष जातात, नेते जातात आणि त्यांनाच उमेदवारी दिली जाते. ती चेले चपाटे गँग असते बघा, म्हणजे मालक यायच्या अगोदरच सेवक हजर असतो तशी परिस्थिती. पालकमंत्री नाव जाहीर झाल्यापासून ह्याच्या डिझाईनचा पाऊस सुरूच असतो. आनंद जेवढं सुख म्हणजे नियुक्त झालेल्या पालकमंत्र्याला नसतं तेवढं अंधभक्तांना आणि चेले चपाट्यांना त्या नेत्याला बुके देऊन कधी फोटो पब्लिश करतोय ह्याचा मात्र स्पर्धा लागलेली असते. मताला त्यांनी 2000, 3000, 4000, 5000 दिलेले असतात आणि लाचार लोक सुद्धा मतदान करण्यासाठी पैसे घेतात. कुणाला एकदा दावणीला बांधलेलं जनावर तुम्ही एकदा जर ते सतत बांधून ठेवत असाल तर नंतर मोकळं सोडलं तरी ते दावण सोडत नसतं. ज्या लोकांकडे प्रचंड पैसा आहे आणि जी लोक समाजामध्ये लोकांच्या मुंड्या मोडतात, फसवतात, जाहिरातबाजी करतात किंवा साम दाम दंड भेदातून पैसे फेकून, पैसे देऊन, पैसे टाकून निवडून येऊ शकतात, सगळे राजकीय पक्ष अशाच लोकांना त्या ठिकाणी उमेदवारी देतात. कुठं ऐकलंय का कुठल्या पक्षाकडून किंवा कुठल्या लोकनेत्याकडून सर्वसामान्य व्यक्तीला, तरुणाला पक्षानं तिकीट दिलंय? ज्याच्याकडे पैसा नाही अशा व्यक्तीला पक्षानं तिकीट दिलं, ऐकलंय का कुठं? ऐकणारच नाही तुम्ही, असं होणारच नाही. पैशावाल्याकडेच सगळे पक्ष जातात, नेते जातात आणि त्यांनाच उमेदवारी दिली जाते. मग तो काय करतो, निवडणुकीच्या काळामध्ये सगळ्या पद्धतीनं सगळी आयुध वापरून विरोधकाच्या चारी मुंड्या चित करून पैशाचा महापूर करून कसा बसा तो निवडणुकीला निवडून सुद्धा येतो. मग सुरू होतं सेकंड चॅप्टर, कारण प्रत्येक मताला त्यांनी 2000, 3000, 4000, 5000 दिलेले असतात आणि लाचार लोक सुद्धा मतदान करण्यासाठी पैसे घेतात. कुणाला दारूची बाटली पाहिजे, कुणाला मटण पाहिजे, कुणाला त्याची काही कामं करायची असतात किंवा कुणाचं देणं द्यायचं असतंय, म्हणून या पैशातून सुवर्ण संधी असते. आमच्या महिला भगिनी तर आता लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं 1500 रुपये दिले, मार्केटमध्ये इतका पैसा आला, कसा काय माहितीये का तुम्हाला? शासनाने ऑनलाईन त्यांच्या अकाउंटला टाकले, पण लगेच सगळ्या महिला भगिनींनी लगेच 1500 रुपये, कुणाला 3000, कुणाला 4500, कुणाला 7500, कुणाला पैसेच आले नाहीत तिला आता डायरेक्टच 10,500च आले. एकदम महिला खुश. मार्केटमध्ये प्रचंड पैसा, कारण महिलांकडे एकदा पैसा आला रे आला की लगेच त्या पैसे काढतात आणि शॉपिंगला जातात, बाजारात जातात, काहीतरी खरेदी करतात, मार्केटमध्ये सुद्धा पैसा फिरतोय. अशाच पद्धतीनं उमेदवारांनी सुद्धा निवडणुकीमध्ये पैशाचा महापूर त्या ठिकाणी केला. पुढं काय झालं, तो निवडून आल्यानंतर त्याला लगेच वेध लागतात. मी साहेबांच्या जवळचा आहे, मी दादांच्या जवळचा आहे, मी पंतांचा एकदम लाडका आहे, मी कोर कमिटी मधला आहे, मी हिकडचा आहे, मी तिकडचा आहे. काहीतरी सेटिंग करून तो एकतर दिल्लीला मुजरा करतो किंवा मुंबईला मुजरा करतो आणि कसं ना कसं तरी निवडून तर आलेलाच असतो. आणि आता ती प्रथा राहिलेली नाही. पहिल्यांदा जरी निवडून आला तरी थेट कुठल्या तरी राज्यमंत्री पदाचं किंवा कॅबिनेट मंत्री पदाचं त्याचं गाजर फिक्सच असतं. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण तो पक्षाला फार मोठा फंड देतो, नेत्याचा फायनान्सर असतो, त्यांनी बऱ्याच भागामध्ये त्याचा पैसा लावलेला असतो. निवडून आलं की तुला मंत्रीपद लाव, काय पैसा लावायचा आहे तिला. आणि मग अशा पद्धतीनं निवडून येण्याची मंत्रिपदापर्यंतची प्रक्रिया होते. मंत्रिपदाला सेटिंगच लावलेलं असतं. मग पक्ष नेते कधी निष्ठावंताला टाळतात, बस तू खाली, आता बरेच वर्ष तुला मंत्रिपद मिळालंय, तू आता काय मंत्रिपद तुला मिळणार नाही. भले ते नाराज झालं तरी फरक नाही पडत, कारण एकदा दावणीला बांधलेलं जनावर तुम्ही एकदा जर ते सतत बांधून ठेवत असाल तर नंतर मोकळं सोडलं तरी ते दावण सोडत नसतं. तसं जुन्या नेत्यांचं असतं, कुठं जात नाहीत बाहेर, त्यांना किंमत पण मिळत नसतेच तशी. समजा मिळाली, उपद्रव्य मूल्य दाखवलं, तुमच्यातल्या भुजातलं काहीतरी बळ दाखवण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही जर पक्षाला सोडायचा प्रयत्न केला किंवा काही चाबरेपणा करायला लागले की तुम्हाला नंतर काय होतं, तुमच्याकडे ईडीचा भुंगा लावला जातो, सीबीआयचा भुंगा लावला जातो, वेगळ्या वेगळ्या चौकशा लावल्या जातात. तुमचा वळवळ करणारा जो एक अदृश्य किडा असतो तो सुद्धा जागेवर सुप्त पद्धतीनं बसतो. मग ज्याला मंत्रीपद दिलेलं असतं मग नंतर प्रक्रिया सुरू होती. ज्या ज्या सन्माननीय मंत्री महोदयांना तिकीट दिलेलं असतं किंवा मंत्रीपद दिलेलं असतं, पालकमंत्री पदाची घंटा वाजायला सुरुवात होते. आता जे काही गुडघ्याला पहिल्यापासूनच गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले असतात ते निवडून तर येतात, मग ते एक टर्म, 2 टर्म, 3 टर्म, 4 टर्म, 5 टर्म त्यांच्यावर विजयाची अक्षदा पडलेलीच असते. पण त्यांना मंत्रिपदापासून हुलकावणी दिली असते, एखाद्या महामंडळापासून हुलकावणी दिलेली असते, काहीतरी आश्वासन शब्द देऊन विनाकारण बोळवण केलेले असते. आणि मग पालकमंत्री पदाचा तर तो सावता सुबाच असतो जिल्ह्याचा मालक, तो ठाण मानून बसतो की मला पालकमंत्री पद पाहिजे. काही जणांना दिलं जातं, काही जणांना दिलं जात नाही. आता पालकमंत्री पद म्हणजे त्याची केलेली एक तडजोड असते.
कारण सगळ्यांना माहित असतं. समजा एखादा मेट्रोपॉलिटन सिटी मधला माणूस, शहरातला माणूस, आता त्याची मंत्रिपदावर वर्णी लावली, पण त्याची पालकमंत्री म्हणून पण बोळवण करायची, मग कुठंतरी लांबचा एखादा जिल्हा द्यायचा. ग्रामीणचं त्याला काही माहित नसतं. आणि ती चेलेचा पाटे गँग असते बघा, म्हणजे मालक यायच्या अगोदरच सेवक हजर असतो, तशी परिस्थिती. पालकमंत्री नाव जाहीर झाल्यापासून ह्याच्या डिझाईनचा पाऊस सुरूच असतो. एवढंच काय, पालकमंत्री आता त्याला त्या जिल्ह्याचा कारभार करायचा आहे किंवा ती जबाबदारी घ्यायची आहे आणि मोठे मोठे कार्यक्रम असतात जे शासकीय स्तरावरचे असतात किंवा मग डीपीडीसी पासून जिल्ह्याचा सगळा कारभार त्यांनी पाहायचा असतो. गार्डियन मिनिस्टर म्हणल्यानंतर त्या जिल्ह्याचं पालकत्व त्यांच्याकडे असतं. ही त्या मंत्र्याची फिक्स रेव्हेन्यू मिळण्याची सुद्धा सरकारच्या वतीनं केलेली तडजोड असते असं मला वाटतं. आता पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचा नसतो, कारण काही काही जिल्हे असे आहेत महाराष्ट्रामधले की म्हणजे ते शापित आहेत. तिथं कितीही नेत्यांचं कॅलिबर असू द्या, कितीही नेते सतत निवडून येऊ द्या, त्यांना मंत्रीपदाला तर बिचाऱ्यांना संधी नसते. बाकीचे पालकमंत्री आणि इतर गोष्टी तर सोडूनच द्या. अशा काळामध्ये जो मानगुटीवर बसवलेला असतो बाहेरचा एखादा मंत्री, त्याच्या मात्र पुढे जाऊन नमस्कार नमस्कार करावा लागतो किंवा ते सहयोगी लोक असतात. आणि मग ती जी खालची पक्षाची किंवा युतीतली, आघाडीतली किंवा सहयोगी पक्षातली, मग पहिला नंबर, 2 नंबर, 3 नंबरचे कार्यकर्ते आणि चेले चपाटे अंधभक्त सगळ्या पक्षांमध्ये असतात. त्यामुळे अंधभक्तांचं तर काय बोलायचंच नाही. ते बुके घेऊन घेऊन परेशान. घरामध्ये कुटुंबात एखादं जर घरातून बायकोनी काम सांगितलं, जरा मला घरात ही ही वस्तू लागणार आहे ती घेऊन या, हा पट्ट्या बायकोचा ऐकत नाही, तिच्यासाठी 200-500 रुपये खर्च करत नाही, पण पालकमंत्री येणार आहे आणि आपल्याला काहीतरी भविष्यात मिळेल ह्या आशेने खिशातले 100-200 रुपये 300 रुपये पालकमंत्री साहेब खुश झाले पाहिजे म्हणून तो 200-400चा बुके आणून त्यांच्या हातात 2 सेकंदच ठेवतो. आणि मी Santosh Shinde, माझ्याकडे लक्ष द्या आणि मी लय तुमचा निष्ठावंत आहे, मी पक्षाचा लय, असे त्याला काय बोलबच्चन करून ती वेळ मारून नेण्याचं काम करणं. जेवढं आनंद, जेवढं सुख म्हणजे नियुक्त झालेल्या पालकमंत्र्याला नसतं, तेवढं अंधभक्तांना आणि चेले चपाट्यांना त्या नेत्याला बुके देऊन कधी फोटो पब्लिश करतोय ह्याचा मात्र स्पर्धा लागलेली असते. म्हणजे यांच्या जर कर्तृत्वाचा रेशो जर पाहिला, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मंत्री झाल्यावर, पालकमंत्री झाल्यावर किंवा आमदार झाल्यावर आपल्या नेत्याचं कौतुक करण्यामध्ये जेवढं त्या ठिकाणी श्रम त्या ठिकाणी केलेला आहे किंवा जो माणूस निवडून आलेला आहे त्या निवडून आलेल्या किंवा लादलेल्या नेत्यापेक्षा त्या कार्यकर्त्याचं बिचाऱ्याचं कष्ट प्रचंड असतं, पण त्याला किंमत शून्य असते, कारण त्याच्या नशिबात फक्त सतरंजा असतात. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये मी का ह्या पालकमंत्री पदाच्या तडजोडीच्या राजकारणाबद्दल चर्चा करतोय, त्याचं कारण असं आहे, मी सध्या सगळ्या समाज माध्यमांवर किंवा वर्तमानपत्रामध्ये पाहतोय की पालकमंत्री यायच्या अगोदर त्याच्या गाडीखाली आडवं पडायची वेळ येते, इतकी धावपळ या सगळ्या सन्माननीय चेल्या चपाट्यांची सुरू आहे की मी कसा अगोदर जाऊन अगोदर बुके देऊन त्यांचं स्वागत करून बॅनर लावून त्यांना खुश करतोय. आणि त्या साहेबांचं एकच लक्ष, कधी मी ह्या जिल्ह्याचे सूत्र ताब्यात घेतोय, कधी DPDC ची मीटिंग लावतोय, कधी या जिल्ह्याला शासनाच्या वतीने येणाऱ्या पैशाचा आकडा पाहतोय आणि मग जे अशासकीय सगळ्यांचं पर्सेंटेज ठरलेलं असतं ते कधी सगळ्यांच्या वाट्याला मिळतंय यासाठी सुद्धा या देशातल्या प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक पालकमंत्र्याची ही एक सुनियोजित केलेली अर्थात दिलेली जबाबदारी असते, त्यांची केलेली त्या ठिकाणी तडजोड असते. परंतु कार्यकर्ते मात्र स्वतःच त्या ठिकाणी खिशातलं घालून त्यांच्या स्वागताला जातात, याचं आश्चर्य वाटतं. म्हणून मला या मुद्द्यावर बोलावंसं वाटलं. मी जे बोलतोय ते खरं आहे की नाही? खरं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझं जर काही प्रत्येक शब्द तुमच्या विचारांशी जुळणार असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकांना पाठवा, चेले चपाट्यांपर्यंत पाठवा, अंधभक्तांपर्यंत पाठवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. कारण मी जे बोलतोय ते 100% खरं असतं, कारण मी सगळं जबाबदारीनं पाहतोय आणि मग त्यांची अस्वस्थता मला पाहवत नाही म्हणून आपल्या समोर मांडतोय. धन्यवाद.